बडनेरा भागातील गणेशोत्सवाच्या पहिल्या 5 दिवसात कदम यांनी 159 मंडळांना भेट देत महाआरतीचा बहुमान स्वीकारला आहे. याचप्रमाणे मंडळाच्या शिष्टमंडळासोबत वडनेरा क्षेत्राच्या विकासात्मक बाबींवर सकारात्मक चर्चाही केली आहे. आपल्या बहुआयामी विकास कामे तसेच सामाजिक सेवा, अन्यायकारक प्रवृत्तीविरुद्ध लढ्याकरता मंडळांनी कदम यांचा जाहीर सत्कारही केला. हिंदू धर्मातील सर्व देवतांमध्ये आद्यपूजेचा मान असलेल्या गणरायाच्या उत्सवाला शनिवारी 7 सप्टेंबरपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. अमरावती जिल्ह्यासह वडनेरा शहरातील खेड्यापाड्यात गणेशोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. घरगुती गणपती आणि सार्वजनिक मंडपातील गणपती अशा दोन रूपांमध्ये हा उत्सव साजरा केला जातोय. यामुळे घरोघरातील मंडळी जशी गणरायाच्या उत्सवासाठी लगबग करतायत, त्याचप्रमाणे सार्वजनिक गणेश मंडळातील कार्यकर्त्यांची धावपळ सुरू आहे. मंडळातील विराजमान झालेल्या बाप्पांच्या आराधना सर्वत्र मंगलमय वातावरणात सुरू आहे. आपल्या जीवनातील दुःख, चिंता येत्या 10 दिवस बाजूला ठेवून अमरावती जिल्ह्यासह बडनेरा भागातील विविध मंडळातील भक्तगण गणरायाच्या सेवेसाठी तल्लीन झाले. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला चतुर्थीचा उत्सव साजरा केला जातो. चतुर्थीच्या दिवशी घराघरात विधिवत पूजा करून गणपतीची स्थापना केली जाते. गणपती बसवल्यास भाग्य वाटते असे म्हणतात. 1.5, 5, 7, 10, 11 आणि 21 दिवस गणपतीची प्रतिष्ठापना करून मनोभावे त्याची पूजा केली जाते. यावेळी यशोदानगर, कलोतीनगर, फैजपूर, दस्तूर आदी भागात गणपती उत्सव आणि उत्साह दिसून येतोय. जनजागर मराठीसाठी प्रमोद घाटे, नेरपिंगळाई, मोर्शी.